प्रभाग 2 मध्ये डोंबे बोरगावकरांचा विजयघोष, आमदार अभिजीत पाटील रणांगणात उतरल्याने प्रचाराला सुपरचार्ज. पंढरपूर प्रभाग क्रमांक 2 मधील राजकारणाला अक्षरशः ठिणगी पेटाल असा धमाकेदार प्रचार विठ्ठल परिवर्तन आघाडीचे उमेदवार आदितीताई डोंबे व श्रीनिवास बोरगावकर यांनी सुरू केला आहे. निवडणूक चिन्ह मिळताच दोन्ही उमेदवारांनी प्रभागात अशी धडक मोहीम उभी केली आहे की प्रतिस्पर्ध्यांच्या गोटात खळबळ उडाली आहे. या मोहिमेला आज आणखी मोठी गती मिळाली, कारण आमदार अभिजीत पाटील स्वतः मैदानात उतरले. त्यांनी प्रभागातील नागरिकांशी संवाद साधत डोंबे बोरगावकर जोडीला विजयी करण्याचे जोरदार आवाहन केले. या प्रभागाचा पुढील विकास यांच्याच हातून होणार आहे, असा ठाम विश्वास व्यक्त करत त्यांनी मतदारांच्या मनात तुरे उडवले. पंढरपूर शहरात डोंबे परिवाराचे वजन आधीच प्रचंड आहे. माजी नगरसेवक अशोकदादा डोंबे आणि व्यापारी बँकेचे संचालक भगीरथ दादासाहेब महामाने यांच्या मार्गदर्शनाने उभी राहिलेली युवा फळी हे डोंबे यांच्या प्रचाराचे खरे बलस्थान. युवक नेते अमित डोंबे यांच्या पुढाकाराने तरुणाई एका हातावर उभी असल्याने प्रचाराला वेगवान टर्बो मिळाल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. प्रभागात आज झालेल्या दौऱ्यात जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून कार्यकर्त्यांत प्रचंड जोश संचारला. डोंबे बोरगावकर यांची सभा, रॅली आणि जनसंपर्क हे सध्या प्रभागातील मुख्य चर्चेचे केंद्र ठरत आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये विजयाचा सूर आधीच रंगतोय असा माहोल सध्या स्पष्ट दिसत असून विरोधकांसाठी हा सामना अधिक कठीण होत चालला आहे.